नमस्कार, सुवर्ण मेजवानी ब्लॉग्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अगदी हलवाई स्टाईल आणि मार्केटमध्ये मिळणारी काजू कतली, त्याचबरोबर काजूची जी जिलेबी असते त्याची रेसिपी बघणार आहोत. बघू शकता आपण जशी मार्केटमधून आपण काजू कतली आणतो त्याची थिकनेस म्हणजे ती कशी जाड असते, बारीक असते, त्या हिशोबानेच मी इथे काजू कतली ही बनवून घेतलेली आहे. फक्त 2 कप काजूमध्ये मी इथे काजू कतली आणि काजूची जिलेबी देखील बनवून घेतलेली आहे. रक्षाबंधन जवळ आलेले आहे. आपण भरपूर मिठाई या बाहेरून आणत असतो मार्केटमधून, पण आजकाल सगळीकडे भेसळयुक्त वस्तू मिळत असतात. तर मग इथे माझ्याकडे घरात काजू शिल्लक होते, तर त्यातूनच मी ही रेसिपी बनवून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही माझी रेसिपी बघण्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जर का तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर शेअर करायला देखील विसरू नका. तर इथे मी एकीकडे 2 कप काजू घेतलेले आहेत. तर याचं मी काही डायरेक्ट आपण जे कॅल्सीने मोजमाप करतो, जे काट्याने मोजमाप करतो त्यातलं काहीच केलेलं नाही आहे. मी डायरेक्ट अर्धा किलोच्या पॅकेटमधून 2 कप इथे काजू घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर 1 कप मी साखर घेतलेली आहे. जर का तुम्हाला योग्य मेजरमेंट हवं असेल, जर का तुम्ही 1 कप जर इथे काजू घेतलेले असतील तर त्यात तुम्हाला अर्धा कप साखर घ्यायची आहे आणि त्यात तुम्हाला अर्धा कपचं अर्ध पाणी घ्यायचं आहे, जे की चाशणी बनवायला तुम्हाला इथे लागेल. तर इथे जे काही आपले काजू होते ते मी एका मिक्सर भांड्यात काढून घेऊन ते असे व्यवस्थित अशी त्याची पावडर बनवून घेतलेली आहे, दळून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये दळत असताना देखील काळजी घ्यायची आहे, मिक्सर एकसारखं चालू द्यायचं नाही आहे. मिक्सरमध्ये मध्ये बंद चालू करत तुम्हाला हे काजू असे दळून घ्यायचे आहेत. आत्ता एकीकडे मी कढई चढवलेली आहे गॅसवरती आणि त्यामध्ये मी जी काही साखर घेतलेली होती 1 कप, ते मी त्यामध्ये टाकून दिलेली आहे. आता त्यामध्ये मी जे आपलं पाणी घेतलेलं आहे ते अर्धा कप घेतलेलं आहे आणि अर्धा कपच आपल्याला इथे पाण्याची गरज आहे, कारण जेव्हा आपण ते काजूचे पावडर त्यामध्ये टाकू तर ते आपच म्हणजे खूपच सैल होईल, तर त्याला आपल्याला खूपच टाईम द्यायला लागतो. तर पाणी अगोदरच थोडं कमीच टाकायचं आहे. तर इथे आपली चाशणी ही बनून तयार होत आहे. साखर आपण त्यात टाकलेली आहे, व्यवस्थित अशी विरघळून घ्यायची आहे. त्याची आपल्याला चाशणी ही एक तारचीच बनवायची आहे, अगदी म्हणजे जास्त घट्ट अशी चाशणी बनवायची नाही आहे. आणि थोडंसं 1 चमचा तूप देखील त्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून अगदी चिकट असं होणार नाही आपलं हे मिश्रण. भरपूर लोकं तुपाचा तेलाचा कसलाही वापर करत नाही, मी ते तेल वगैरे कसलाही वापर न करता तुपाचा वापर करत आहे. तर आत्ता थोडं थोडं करत मी ते काजूचं जे आपले पावडर होते काजूची ती टाकून घेत आहे त्यामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. आता जे शेवटचं पीठ होतं ते देखील मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे.
मिक्स करत असताना गॅस हा लो फ्लेमवरतीच असायला हवा, फुल करायचा नाही किंवा मीडियम देखील करायचा नाही आहे, कारण हे काजूची जी पावडर असते म्हणजे काजू आपण जो दळून घेतलेला असतो तो अगदी बारीक असल्यामुळे तळाशी चिटकण्याची शक्यता असते. आणि कधीही काजू कतली बनवत असताना जाड पातेलं किंवा जाड कढईच घ्यायची आहे. आपण स्टेनलेस स्टीलची ट्रिपलाय कढई असते ती जर घेतली तर खूपच उत्तम, मी तीच घेतलेली आहे. आता एकीकडे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे, तरी ते सैलसर आहे. तर एकीकडे मी बटर पेपर घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण जे मिश्रण त्यावरती टाकणार आहोत ते त्याला लागायला नको, चिटकायला नको म्हणून. तर इथे मी सगळं मिश्रण त्यामध्ये टाकून देत आहे. असं आपण थोडं थोडं करत सगळं मिश्रण टाकून द्यायचं आहे. अर्धं त्यामध्ये टाकायचं आणि अर्धं कढईमध्ये राहू द्यायचं, असं बिलकुलही नका करू, कारण नंतरनी ते मिश्रण गार झाल्यानंतर खूपच कडक होऊन जातं आणि त्यानंतर मग ते चोळायला वगैरे आपल्याला म्हणजेच आपल्याला काजू कतली जे आपण बनवतो त्याला तडे पडतात, क्रॅक पडतात. तर तसं न करता तुम्ही डायरेक्ट अँड डायरेक्ट सगळंच जे मिश्रण आपण काजूचं आणि साखरेचं केलेलं आहे ते एका बटर पेपरवर काढून घ्यायचं आहे. तर आता आपण हे सगळं जे मिश्रण आहे त्याला थंड होऊ द्यायचं आहे. ही मिठाई मी रात्रीच्या वेळेस बनवत आहे, कारण तेव्हा आपल्याला भरपूर असा पुरेसा फ्री टाईम असतो. तर ही मिठाई आपल्याला अशी घाईगडबडीमध्ये बनवायची नाही आहे, थोडा त्याला आपल्याला पेशन्स आणि टाईम द्यायला हवा, म्हणून मी ही मिठाई रात्री बनवत आहे. तर ही मिठाई बनवत असताना जेव्हा आपण हे मिश्रण गार करतो तेव्हा पंखा हा फुल ठेवायचा आहे. अधूनमधून आपण चमच्याच्या सहाय्याने हे पीठ असं गार करून घ्यायचं आहे. गार म्हणजे ते लगेच गार तर नाही होणार, पण असं चमच्याच्या सहाय्याने अलटून पलटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला पंख्याची हवा लागेल किंवा आपण ते पीठ जर थोडंसं आपल्याला लवकरच करायची काजू कतली तर ते घट्ट व्हायला मदत होईल. तर इथे मी व्यवस्थित असं चमच्याच्या सहाय्याने अलटून पलटून घेतलेलं आहे. आता एकीकडे मी हातावरती थोडंसं तूप घेत आहे आणि ते तूप व्यवस्थित हाताला चोळून झाल्यानंतर आता हाताने मी ही काजू कतलीचे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मॅश करून घेणार आहे. बघू शकता आपण, खूपच घाई करायची नाही आहे, खूपच गरम असल्यामुळे माझ्या हाताला चटके देखील लागत आहे. हे मिश्रण खूपच गरम होतं आणि गरम असतानाच करायची असते याची प्रोसेस. तर इथे मी <laughs> जसं आपण मारतो तसंच त्याला फटके वगैरे देतो, तसंच फटके देत देत मी त्याला थोडंसं थिकनेस यावी म्हणून तसं करत आहे. खूपच चटके लागत असतात, पण ही मिठाई घरी बनवली तर खूपच चांगलं असतं. बाजारमध्ये कसं असतं, तुकडे वगैरे असतात काजूचे, त्यापासून ही काजूची मिठाई ही बनवली जात असते आणि आजकाल सगळीकडे अशी भेसळयुक्त मिठाई ही मिळत असते. तर त्यामुळे घरी बनवली तर खूपच उत्तम आणि आपल्या मुलांना कसं आपण हेल्दी देऊ शकतो खायला.
तर इथे मी त्या पिठापासून म्हणजेच ते जे आपलं काजू कतलीचं जे मिश्रण होतं त्यामधून अर्धं मिश्रण हे एका साईडला काढून घेतलेलं आहे जिलेबी बनवण्यासाठी आणि एकीकडे ते जे मिश्रण होतं ते बटर पेपरवरती ठेवून वरून दुसरा बटर पेपर टाकून व्यवस्थित असं लाटण्याच्या सहाय्याने पोळपाटावरती लाटून घेत आहे. खूपच जास्त असं त्यावरती प्रेस करायचं नाही आहे किंवा खूपच असा प्रेशर द्यायचा नाही, अलगद असं आपण हे असं व्यवस्थित लाटत जायचं आहे. आता एकीकडे मी बटर पेपर हा काढून घेतलेला आहे आणि डायरेक्ट लाटण्याने मी हे लाटत आहे. ही kaju katli आपण उपवासाच्या दिवशी देखील खाऊ शकतो. तुम्हाला जेव्हा इच्छा झाली तुम्ही तेव्हा बनवून ही kaju katli बनवून खाऊ शकता. आपण नेहमी दिवाळी सण, कोणताही सण असो, दिवाळी असो, रक्षाबंधन असो, तर आपण ह्या ज्या मिठाई असतात त्या आपण बाहेरून मार्केटमधून विकत आणू शकतो. तर सहज सोप्या पद्धतीने आपण ही मिठाई घरी बनवू शकतो. तुम्ही बघितलंच असेल मी कशा पद्धतीने ही मिठाई बनवलेली आहे. त्याला काही जास्त मेहनत लागत नाही, अगदी सोपी आहे. तर इथे ती चपात्यासारखी आपल्याला मोठ्या पराठ्यासारखी जाडसर अशी ही kaju katli लाटून घ्यायची आहे, त्याचा गोळा, आणि त्यानंतर मग त्यावरती आपण काजू आपलं सॉरी चाकूने कट करून घ्यायची आहेत. बघितलं असेल तुम्ही kaju katli लाटली आणि तरीसुद्धा त्याचा एक पीस असा व्यवस्थित असा निघून आलेला आहे वरती. आता त्यावरती मी चांदीचं वर्क देखील लावून घेत आहे. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही लावू शकता, नसेल तर तुम्ही नाही जरी लावलं तरी चालेल. कारण भरपूर ठिकाणी काजू कतलीवरती काजूचं म्हणजे सॉरी आपलं चांदीचं जे वर्क असतं ते लावलेलं नसतं, डायरेक्ट इनडायरेक्ट अशीच बनवून ही विकत असतात. तर इथे माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून लावलेलं आहे, आणि जर तुमच्याकडे नसेल तर नाही लावली तरी चालेल. तर खूपच सोप्या पद्धतीने ही kaju katli आपली घरी बनवून तयार होते. 10 ते 15 मिनिटात आपली ही kaju katli घरी बनवून तयार होते, जर का तुम्ही बनवली तर. तर इथे मी बाकीच्या गोष्टी अशा तुम्हाला जी आपण जास्त टाईम घेत असतो व्हिडिओ, त्यामुळे मी तो जास्त टाईम तुमचा स्किप केलेला आहे. इथे मेन मेन ज्या गोष्टी असतात त्याच तुम्हाला इथे मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि एक मेन गोष्ट झाली ती म्हणजे मी जे काजू कतलीचं जे मिश्रण काढलेलं होतं जिलेबीसाठी त्याकडे मी लक्षच नाही दिलं, कारण मी इतकी खुश होते की kaju katli मी फर्स्ट टाईम बनवलेली आहे आणि ती अशी व्यवस्थित परफेक्ट बनून तयार झालेली आहे. तर त्यातच मी रमले होते, तर त्यात मी लक्ष नाही दिलं. तरी पण मी इथे काजू कतलीचे जे मिश्रण होतं त्यापासून जिलेबी ही बनवून घेत आहे. जर का आपण तेव्हाच बनवली असती तर त्याला असे थोडेफार जे क्रॅक पडलेले तुम्हाला दिसतील तर ते पडले नसते. तर असं आपण रोल करून घ्यायचं आहे हळूहळू आणि त्याला असं वळत जायचं आहे, का म्हणजे जिलेबीचा शेप देत जायचं आहे आणि म्हणजे चकली आपण जशी बनवतो ना सेम तसंच, आणि त्याचं आपल्याला ते हे करत जायचं आहे आणि मग त्यानंतर आपण त्याला देखील चांदीचं वर्क हे लावून घ्यायचं आहे. तर इथे आपली kaju katli ही बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की फीडबॅक द्यायला विसरू नका आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.